शिवसेना म्हणसे युतीवरण राज्यातील राजकारण तापले असून खासदार नवनीत राणा यांनी या युवतीवर जोरदार आणि थेट शब्दात टीका केली आहे दोन भाऊ एकत्र येणं चांगलं आहे मात्र त्यांची राजकीय ताकद आता संपत चालली आहे असं म्हणत नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना अनेक प्रश्न विचारले आहेत युवतीची चर्चा आपण मला वाटते की आपण सगळे जास्त प्रमाणात त्यांना फुटेज देण्याचा प्रयत्न करत आहे दोन भाऊ एक येताय खूप चांगली बाब आहे पण युतीमध्ये एज ए फॅमिली ते एक होत ते वेगळी गोष्ट आहे पण ऍज ए राजकीय जे ते एक होत त्यांनी हे पाहून घ्या की उद्धव ठाकरे जींचे नगर परिषद नगरपंचायत मध्ये जे त्यांचे आले मुख्यमंत्री बनला या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री बनवण्याची ताकद ठेवत होते जी पक्ष आज सगळ्यात शेवट नंबर त्यांच्या नगर परिषद नगरपंचायत मध्ये लागत आहे तर मला वाटते उद्धव ठाकरे साहेबांना जनाब उद्धव ठाकरे साहेबांना एवढीच माझा प्रश्न राहीन आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेबांची भावासोबत भेटीचे पहिले त्यांच्या नारा कशा राहायचं स्टेजवर मेरे हिंदू भाई बहन आणि उद्धव ठाकरे सोबत भेटल्यानंतर आमचे सगळे महाराष्ट्राचे मतदान हा दोन्ही गोष्टींमध्ये खूप अंतर आहे राज ठाकरे साहेबांना हे विचारा लागेल कारण उद्धव ठाकरे जी चद्दर चढवणारे आहे आणि यांना मतदान करणारे चद्दर चढून घेणारे लोक आहे तर राज ठाकरे साहेबांना एवढंच माझा प्रश्न आहे भोंगे कुठे गेले मस्जिद कुठे गेल्या हनुमान चालिसा कुठे गेली पण तुम्हाला एवढंच सांगत यावेळी परमनंट उद्धव ठाकरेजींची आणि त्यांच्या सोबत जेही लोक येईन त्यांची परमनंट दुकानदाऱ्या बंद होणार आहेत त्याला कोणीही नकारू शकत नाही आणि तिथे झेंडा फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टी कमडच लागणार आहे सेना मनसे युती हिंदुत्व भोंगे हनुमान चालिसा आणि आगामी निवडणुका या सगळ्या मुद्द्यांवर नवनीत वक्तव्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य कितपत प्रभाव टाकते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे